साठ हजार कृषी पंपाचेवाभाऊच्या लोकार पंप। हस्ते लोकार्पण कृषी पंपाच्या दुरुस्तीसाठी विमा शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा सौर कृषी पंप योजना सुरू साठ हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण छत्रपती संभाजीनगरला शेतकऱ्यांसाठी कृषी पंप राज्यातील अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊनच्या हस्ते करण्यात आले यावेळी मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिले आहेत त्या पंपांचा विमा उतरविला आहे पुढील पाच वर्षात पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं घेतली आहे सर्वाधिक कृषी पंपांचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौरऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे शेतकरी हितांचे महायुती सरकार